चेहऱ्यावर जर खूप पिंपल आलेले असतील तर काही घरगुती उपाय आणि प्रोडक्ट किंवा पिंपलचे डाग राहिलेले असतील तर पिंपल्स येण्यामागचे कारणं खूप आहे. कुणाचं पोट साफ होत नाही, कुणाचे हार्मोन इम्बॅलन्स आहे, कुणाचं हे आहे अनुवंशिक आहे, असे बरेचसे कारणं असतात पिंपल येण्यामागे. परंतु पिंपलची योग्य काळजी आणि स्वच्छता घेणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला पिंपल आलेले असतील तर तुम्हाला सर्वात पहिले चेहऱ्याला साबण लावणं सोडावं लागणार आहे. साबणाने तुमचे पिंपल वाढण्याचं प्रमाण अगदी जास्त होते. तुम्ही एक तर एखादा फेसवॉश वापरू शकत आहात किंवा क्लिन्झिंग मिल्क वापरा किंवा तुम्ही डायरेक्ट मसूरचं पीठ आणि दूध लावू शकत आहात, त्यांनी तुमचे पिंपल खूप कंट्रोलमध्ये येतील. दुसरी गोष्ट, पिंपल आलेल्या लोकांनी मेडिकलमध्ये जावं आणि मेडिकलमधून आहे ना पिंपल जेल मिळतात. एकशे तीस ते एकशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला पिंपल जेल फार्मसी मिळून जाणार आहे. भरपूर वेगळ्या वेगळ्या कंपन्या आहेत, तुम्ही मेडिकलमध्ये जाऊन पिंपल जेल मागू शकताय. त्याचे ते फक्त रात्री झोपताना तुम्हाला जिथे पिंपल आले आहेत तिथे डॅब डॅब करून लावायचं आहे आणि रात्रभर तसंच राहू द्यायचं आहे. आठ ते दहा दिवसात ते पिंपल पूर्ण गेलेले राहतील आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की ते पिंपल त्याचा डाग तुमच्या चेहऱ्यावर बिलकुल सोडणार नाही आहे. सो असे वेगळे वेगळे टूथपेस्ट वगैरे लावणं हे असे कामं नका करत जाऊ पिंपल आल्यावर. पिंपल आल्यावर अगदी साधा फक्त जिथे पिंपल आहे ना तिथे फक्त तुम्ही ते पिंपल्सचं जेल जे मेडिकलमधून आणलेलं असेल ते लावू शकताय. दुसरी गोष्ट, जर तुमचे पिंपल्स खूप जास्त वाढलेले असतील तर तुम्ही घरगुती उपायामधला सर्वात रामबाण उपाय आहे तो म्हणजे दगडावर जे दगडाचं सहाळं असते उगाळायचं, त्याच्यावर थोडं दूध टाकायचं आणि जायफळ उगाळायचं आणि ते उगाळलेलं जायफळ रात्री झोपताना तुमच्या पिंपलवर लावायचं आणि रात्रभर तसंच राहू द्यायचं. तीन ते चार दिवसात तुमचे पिंपल नाहीसे झालेले राहतील. हो, खरोखर आहे हो, परंतु नंतरून पिंपल येऊ पण शकतात आणि पिंपल कायमचे जात नाही, पण आलेले पिंपल तुमचे जाण्यासाठी तीन ते चार दिवस जर का तुम्ही हे केलं तर ते पूर्णपणे गेलेले राहतात. याचबरोबर पाणी प्यायचं प्रमाण चांगलं ठेवा. सर्वात एक चांगली गोष्ट सांगेल, तुम्ही जर का रोज तुमच्या आहारामध्ये बीटाचा समावेश केला तर तुम्हाला पिंपलच येत नाही, हे पण गोष्ट तितकीच खरं आहे. त्याचं कारण सांगते, बीट खाल्ल्यामुळे आपलं रक्त जे आहे ते रक्त शुद्ध होते आणि तुमचं रक्त शुद्ध झाल्यावर तुम्हाला ऑटोमॅटिक पिंपल येण्याचं प्रमाण जे आहे तर ते कमी होत राहते. म्हणून तुम्हाला जर का वाटत असेल की तुम्हाला पिंपल नाही यावे तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, थोडं तेलकट खाणं वगैरे टाळा आणि सर्वात बेस्ट की तुम्ही तुमच्या आहारामध्ये काकडी बीटाचा समावेश करा. काकडी ही तुमच्या शरीरामध्ये डिहायड्रेशनचं प्रमाण कमी करते, शरीराला हायड्रेट ठेवते आणि बीट जे आहे तर ते बीट तुमच्या श रक्ताला शुद्ध करते आणि त्याच्यामुळे तुमचा रंग पण उजळतो आणि तुमचा चेहऱ्यावर पिंपल असतील किंवा पिंपलचे डाग असतील तर ते पिंपलचे डागसुद्धा नाहीसे होतात. पिंपल जाण्यासाठी असे बरेचसे उपाय आहे, बऱ्याचशा ट्रीटमेंट आहे, पण खरं बघायला गेलं जर तुम्ही रोज रेग्युलर चांगलं पाणी पिलं, दिवसाला सहा ते सात ग्लास पाणी पिलं, काकडी बीट तुमच्या आहारामध्ये कोशिंबीर करून खाल्ली आहे, तुम्ही लिंबू तुमच्या आहारामध्ये जर का रेग्युलर खाण्यामध्ये ठेवला तर तुम्हाला पिंपलचं प्रमाण खूप आणि खूप चेहऱ्यावर कमी येणार आहे.
प्रॉडक्ट बघायला गेले तर ॲक्ने स्टार नावाचं जेल मिळतं आहे, परत एक ॲक्ने फेस नावाचं जेल मिळतं आहे. हे जेल खूप इफेक्टिव्ह आहेत आणि खूप स्वस्तसुद्धा आहेत हे जेल. तुम्ही हे जेलसुद्धा रात्री झोपताना तुमच्या पिंपलवर फक्त डॅब डॅब करून लावायचे असतात आणि रात्रभर तसेच राहू द्यायचे. सकाळी उठल्यावर ह्या जेलमुळे तुमचे पिंपल्स बघाल तुम्ही अगदी बारीक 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 होत होत नाहीसे झालेले असतात आणि ते कुठल्याही प्रकारचा डाग सोडत नाही. ज्यांच्या चेहऱ्यावर पिंपलचे खूप जुने डाग आहे आणि डाग जात नसतील अशांनी रोज रात्री झोपताना चेहऱ्याला ॲलोवेरा जेल लावून झोपत चला. ॲलोवेरा जेलमुळे तुमच्या चेहऱ्यावरचे पिंपलचे जे डाग आहेत ते डाग लवकरात लवकर म्हणजे दहा ते पंधरा दिवसात कायमचे चालले जाणार, कायमचे चालले जातील आणि मुळासह जातील. अशाच आणखीन टिप्ससाठी आम्हाला नक्की ह्या पेजला फॉलो करा. आणि रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. तुम्ही नक्की या ग्रुपला जॉईन करा आणि रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात. उद्याच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्याही डोळ्याखाली खूप डार्क सर्कल झालेले आहेत का, आणि जर हो तर नक्की हे सेशन अटेंड करायला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. आणि मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कोर्स. हो, दोन दिवसांचा हा कोर्स असणार आहे, ज्याची फी आहे नव्याण्णव रुपये. लाईव्ह लेक्चर असणार आहे आणि त्याचं रेकॉर्डेडसुद्धा तुम्हाला दिलं जाईल. ॲडमिशनसाठी मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरला मेसेज करा. Thank you.